नमस्कार येसवी रेसिपीमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत तर आज आपण महाशिवरात्रीच्या उपवासानिमित्त उपवासाची सहा पदार्थांची रेसिपी पाहणार आहोत सगळ्याच रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे अगदी झटपट असे सर्व पदार्थ बनवून तयार होतील अगदी मस्त असे खायला तितकीच टेस्टी अशी आपण आज रेसिपी पाहणार आहोत शेवटपर्यंत नक्कीच पहा आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका लगेचच आपण गोड पदार्थांनी रेसिपीला सुरुवात करूया तर इथे मी रताळे उकडून घेतलेला आहे तर इथे मी रताळू पाहू शकता कशा पद्धतीने शिजून घेतले डायरेक्ट पाण्यामध्ये न शिजव होता कुकरमध्ये आधी तळाला पाणी घेतलं वरती एक प्लेट ठेवलं आणि त्यामध्ये रताळू कापून ठेवला आणि त्याला वाफ काढून घेतली असं केल्याने बदलत नाही एकदम मस्त टेस्टी असं लागतं आता रताळू मी साल काढून घेतलं सा आता एका कढईमध्ये दोन चमचा तूप घातलं त्यामध्ये काजू आणि मनुके घालून घेतलं थोडंसं परतून घ्यायचं आता साल काढलेलं रताळा मी वाटीने मोजून घालून घेतलं एक मिनिटभर आपल्याला तुपावरती हे परतून घ्यायचं नंतर आपल्याला गुळ घालायचे आधी रताळू थोडेसे खाऊन बघायचे किती गोड आहे त्यानुसार आपल्याला इथं गूळ घालायचं आहे गूळ घातलं की एक दोन मिनिट आपल्याला हे तुपावरती मस्त असं मी हे भाजून घेतल्यावर पाहू कडेपासून हो हा गोळा वेगळा होतोय म्हणजे समजायचं आपला रताळूचा हलवा बनवून तयार आहे अगदी मस्त असा खूप जास्त टेस्टी असा हा हलवा लागतो नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता काजू घातल्यामुळे हलव्याला एकदम मस्त अशी टेस्ट येते काजू एकदम क्रंची लागतात तुपाचा सुद्धा आस्वाद येतो हलवा बनवून तयार आहे पुढचा पदार्थ पाहुया तर तर इथे मी एक वाटी भिजलेला साबुदाणा घेतलाय साबुदाणा मौसूत असा भिजलेला हवा तर एक वाटी साबुदाणाला अर्धी वाटी किसलेला बटाटा घालायचा आहे बटाटा किसून मी स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतरने घालून घेतलं चवीपुरतं मीठ आपल्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची आणि पाव वाटी आपल्याला शेंगदाण्याचं कोट घालायचं आहे चांगलं मिक्स करून पाणी न टाकता एकजीव असा हा गोळा मी बनवून घेतलं पाहू शकता ह्यातला एक गोळा घ्यायचा आणि इथं बटर पेपर वापरलेला आहे मी तुम्ही प्लास्टिक पेपर किंवा कॉटनचं एखादं कापड सुद्धा वापरू शकता बटर पेपरला थोडंसं तेल लावलं आणि अशा पद्धतीने पसरवून घेतलं जर हाताला चिटक शिकत असाल तर थोडंसं पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे पाहू शकता अगदी मस्त असे तयार होतात जर हाताना साईडने जर चिरत असेल तर हाताने त्याला आकारसुद्धा आपण देऊन गोल बनवू शकतो मधून थोडेसे होल करायचे चा म्हणजे छान असे भाजले जातात आता तव्यावर शेकायच्या आधी थोडंसं तूप टाकायचं आणि अशा पद्धतीने हे उलटून टाकायचं पाहू शकता अलगद असं हा बटर पेपर काढायचं अगदी मस्त असे निघून तयार होतात पाहू शकता तुटला सुद्धा नाही अजिबात आता तूप टाकून आपल्याला दोन्ही साईडनी मंद ते मिडियम आच्यावरती खमंग असं भाजून घ्यायचंय दोन्ही साईडनी तूप लावून मी एकदम मस्त मस्त असं खमंग हे भाजून घेतले पाहू शकता एकदम क्रंची टेस्टी असा हा थालीपीठ बनवून तयार आहे अशाच पद्धतीने हे सर्व थालीपीठ बनवून घेतलं एकदम मस्त असे तयार होतात भाजताना तूप किंवा लोणी घालून भाजा एकदम मस्त खमंग खोसून बनवून तयार होतात दही सोबत खावा अगदी टेस्टी असं लागतं कमी जर तेलकट तुम्हाला काही खायचं असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता थालीपीठ बनवून तयार आहे पुढचा पदार्थ पाहूया तर इथे मी एका भांड्यात एकदम घट्ट अशी मलाईदार गोड दही घेतली आहे खूप जास्त आंबट नसावी थोडीशी आंबट असली तरी देखील चालत थोडंसं मीठ घातलं पाव चमचा साखर घालायचं उभ्या चढलेले मिरचीचे तुकडे घालायचे आणि थोडंसं पाणी घालून हे सुरुवातीला थोडं घुसळून घेतलं नंतर भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली परत पाणी घालून ऍडजस्ट करायचं आणि चांगलं असा घुसळून घ्यायचा आहे आणि आपला मसालेदार थंडगार असा हा ताक बनवून उपवासाच्या दिवशी कडकुन्हामध्ये थंडगार असा शरीराला थंडावा देणारा मसालेदार ताक नक्कीच घेतला पाहिजे ताक बनवून तयार आहे पुढचा पदार्थ पाहूया तर इथं मी अर्धी वाटी भगर घेतलाय भगर जर चालत नसेल तर तुम्ही भगर नाही घेतलात तरी देखील चालत त्याला दोन चमचा आपल्याला साबुदाणा घालायचं आहे शिंगाण्याचं पीठ देखील तुम्ही भगरच्या घेऊ शकता आता दोन, तीन दोन आता हो हो ते तीन वेळा पाणी घालून चांगलं असं स्वच्छ मी धुवून घेतलंय पाहू शकता आता दोन्ही साहित्य संपूर्ण पाण्यामध्ये बुडेल एवढं आपल्याला वाटी भरून पाणी घालायचं पाहू शकता मी पूर्ण वाटी भरून पाणी आहे भरपूर पाणी घातल्याने काय होईल तर एका तासामध्ये हा भिजून तयार होतो जर तुमच्याजवळ भरपूर जर वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ सुद्धा हे ठेवू शकता इथे बघू शकता तुम्ही शाबुदाणा एकदम मौसर असा भिजलाय तर आता लगेचच पाण्यासकट मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतलंय पाणी जर जास्त असेल तर तुम्ही थोडं पाणी काढून घेऊ शकता आणि मिक्सरवर एक सुद्धा गुटळ्या किंवा शाबूदाणा थंड ठेवता एकदम पातळ असं एकदम स्मूद असा बॅटर बनवून आहे चवीपुरतं मीठ घातलं चांगलं मिक्स आहे पाहू शकता एक सुद्धा कण नाही ह्याच्यामध्ये अशाच पद्धतीचा आपल्याला हा मिश्रण तयार करून घ्यायचा चांगलं मिक्स झालं की लगेचच आपल्याला ह्याचे घावण बनवून आहे पाहू शकता तवा मी चांगला असा गरम करून घेतला आणि त्याच्यावरती चमचानी अशा पद्धतीने सगळीकडून मी पसरवून घेतलं जाडपीठ अजिबात करायचं नाही जेवढं होईल तेवढं आपल्याला पातळ पीठ बनवून घ्यायचं म्हणजे जाळी ह्याला अगदी मस्त असे सुटतात आणि इथे पाहू शकतात जसं आपलं घावण हे तयार होतो ना तेव्हा कडेल आहे सुटत जातो पाहू शकता कडेला सुटत गेला की आपल्याला पलटून घ्यायचं ह्या कराचं घावण असेल तर तवा चारही बाजूनी फिरून आपल्याला घावण चांगलं असं खमंग भाजून घ्यायचंय पाहू शकता अगदी सहज असा निघालेला आहे तव्याला अजिबात चिटकलेला नाही पलटून मी थोडस तूप घालून अगदी मस्त असं अर्धा सेकंद हे भाजून घेतलं भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत ला नाही आणि पाहू शकता एकदम मस्त कुरकुरीत असा हा जाळीदार घावण बनवून तयार आहे फक्त अर्ध्या वाटी बगरमध्ये सहा घावण बनवून तयार झालेले आहेत पाहू शकता एकदम पांढरे शुभ्र जाळीदार एकदम क्रंची किंवा मऊ लुसलुशीत असे हे जाळीदार घावण म्हणून तयार आहेत एकदम कुरकुरीत जर हवं असेल तर तुम्ही एकावर एक न ठेवता एका पसरट ताटामध्ये हे ठेवू शकता किंवा त्याहीपेक्षा चांगलं तुम्ही गरमागरम खाऊ शकता अगदी मस्त असे लागतात पाहू शकता एकदम मस्त असा जाळीदार असा हा घावण म्हणून तयार झालेला आहे नक्कीच ट्राय करा पुढचा पदार्थ पाहूया तर इथे एका भांड्यामध्ये चांगलं मौसूद असा भिजलेला एक वाटी शाबुदाणा घेतलाय भाजून जाडसर अशी शे वाटलेली शेंगदाण्याची भरड घालून घ्यायची चवीपुरतं मीठ घालायचं अर्धी वाटी किसून घेतलेला बटाटा घालून घेतला आपल्या ओडीनुसार हेवी मिरची थोडीशी कोथिंबीर घालायची कोथिंबीर चालत असेल तर घाला नाही घातला तरी देखील चालेल आणि हाताला पाणी लावून आपल्या लाह्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत पाणी न टाकता हा मी पीठ कालवून घेतलंय पाहू शकता पाणी अजिबात टाकलेलं नाही किंवा साबुदाणासुद्धा फोडून घेतलेला नाही अजिबात तुमचे वडे तेलामध्ये फुटणार नाही परफेक्ट असे बनवून तयार होईल चांगला मौसूत असा साबुदाणा भिजला की अजिबात कुठेही अडचण येत नाही चांगले असे वडे बनून तयार होतात आता एकदम कडकडत्या ते गरम तेलामध्ये आपल्याला वडे सोडून द्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती चांगले वडे खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून काढायचे आहेत पाहू शकता एक सुद्धा वडा कुठेही फुटलेला नाही अजिबात चांगलं असं गोल्डन ब्राऊन झालं की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत कच्चा बटाटा वापरल्यामुळे आणखी देखील जास्त क्रंची असा बनवून तयार होतो तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने हा वडा ट्राय करू शकता पाहू शकता दिसायला हे किती छान असं दिसतंय खायला तर तितकाच टेस्टी लागतो तर वडा सुद्धा आपला बनवून तयार आहे हे पहा किती क्रंची असं झालेला आहे आतून सुद्धा अगदी मस्त असा शिजून तयार होतो वडा बनून तयार आहे पुढचा पदार्थ पाहूया तर इथे मी एक वाटी शेंगदाणा अगदी एकदम मस्त खरपूस असं भाजून घेतलाय करून अजिबात शेंगदाणे भाजायचे इथे मी अगदी दहा मिनिट हे शेंगदाणे भाजून घेतले पाहू शकता अगदी सहज असे ह्याचे साल निघत आहेत आता हे आपण काढून काढून घेऊया की पूर्ण थंड करून घ्यायचं आणि त्याची साल काढून घ्यायची आहेत आता इथे मी अर्धी वाटी खोबरा घेतलेला आहे ते सुद्धा आपल्याला अगदी मंदाचे एक मिनिटभर तव्यावरती परतून घ्यायचंय तेल किंवा तूप न टाकता तर पाहू शकता खोबरा सुद्धा चांगला असा मस्त मी थोडस होईपर्यंत परतून घेतलाय आता आपण हे काढून घेऊया एवढंच आपल्याला परतायचं आहे जास्त जाळून घ्यायचं नाही आणि इथे मी साल काढलेला आहे शेंगदाण्याचे पाहू शकता तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आता एक वाटी शेंगदाण्याला अर्धी वाटी आपल्याला घालायचंय घालायचं आहे घालून घेतलं ह्यामुळे लाडू आणखी जास्त टेस्टी लागतात आता हे सर्व जिन्नस मिक्सर वरती आपल्याला थोडस भरडसर ठेवून आपल्याला हे वाटून घ्यायचंय खूप जास्त बारीकही नाही खूप जास्त भरडही नाही पाहू शकता अशा पद्धतीने मी वाटून घेतलं आता इथे मी ह्यामध्ये दोन चमचा तूप घालून घेतलेला आहे आता इथे आपल्याला आपण जो भाजून घेतलेला खोर होतं ना बघाशी तो इथं आपल्याला हाताने अशा पद्धतीने थोडंसं चोरून घालून घ्यायचं आहे ह्याला ना आपण भाजून घेतल्यामुळे एकदम क्रंची होतो मिक्सरच्या भांड्यामध्ये जर घालून फिरून घेतलं असतं तर बारीक झालं असतं आणि खोबऱ्याची टेस्ट आलीच नसती आता खोबरा घालून चांगलं मिश्रण मी एक मिनिटभर एकदम मस्त असं एकजीव करून घेतलं तर लगेचच आपल्याला ह्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत पाहू शकते एकदम मस्त असे गोल गरगरीत असे हे लाडू बनवून तयार होतात एकदम परफेक्ट असे तयार होतात आपण देशी शेंगदाणा वापरल्यामुळे खायला सुद्धा तितकेच टेस्टी लागतात अशाच पद्धतीने सर्व लाडू मी बनवून घेणार आहे आता जो भाजलेला खोर होताना त्यातला मी थोडासा खोबरं राहत आणि चांगलं असं बारीक चुरून घेतलं त्यामध्ये बनवून घेतलेला लाडू घोळवून घ्यायचा आणि मस्त असे हे शेंगदाणाचे आणि खोबऱ्याचे लाडू बनवून तयार आहे असतो तेव्हा छोटी छोटी भूक लागतच असते किंवा अधूनमधून काहीतरी खाव असं वाटतं ना तर त्यावेळेस अशा पद्धतीने एकदाच लाडू बनवून ठेवा आणि हवा त्यावेळेस तुम्ही हे खाऊ शकता तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा सगळ्यात सोप्यात सोप्या पद्धतीने रेसिपी सांगायचं प्रयत्न केलेला आहे रेसिपी आवडल्याच नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका तोपर्यंत धन्यवाद